राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने 660 लिटर हातभट्टी दारूसह चारचाकी आणि दुचाकी वाहन जप्त केलं.
याबाबत सविस्तर वृत्त असं, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकानं पंढरपूर तालुक्यातील तिसंगी गावच्या हद्दीत तिसंगी दहिवडी रोडवर सापळा रचून MH 31 CP 5457 या वाहनाची झडती घेतली असता हणमंत पोपट बुधावले, वय 42, राहणार लिंगीवरे, दिघंची, जिल्हा सांगली हा कारमधून 4 रबरी ट्यूबमध्ये हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आला. त्याच्या ताब्यातून 3.5 लाख रुपये किमतीच्या कारसह 360 लिटर हातभट्टी दारू जप्त करण्यात आली. या कारवाईत एकूण 3,86,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई पुणे विभागाचे विभागीय आयुक्त सागर धोमकर, अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंकज कुंभार, सहाय्यक निरीक्षक जीवन मुंडे, जवान विजयकुमार शेळके, वाहनचालक रामचंद्र मदने यांच्या पथकानं पार पाडली. रविवारी पहाटेच्या सुमारास निरीक्षक अ विभाग सोलापूर यांच्या पथकानं सोलापूर शहरात अक्कलकोट रोडवरील मल्लिकार्जुन नगर परिसरात MH 13 BW 4057 या दुचाकी वाहनावरून 5 रबरी ट्यूबमध्ये 300 लिटर हातभट्टीची दारू वाहतूक करताना गुन्हा दाखल केला. या कारवाईत शिवाजी धनु राठोड, वय 47, राहणार मुळेगाव तांडा या इसमाला अटक करण्यात आली असून त्याच्या ताब्यातून 80,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक जगन्नाथ पाटील, दुय्यम निरीक्षक धनाजी पवार, अंजली सरवदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अलीम शेख, जवान चेतन भनगुंडी, शोएब बेगमपुरे, किरण खंदारे यांच्या पथकानं पार पाडली.